वार्षिक उत्पादन माझं 1 कोटी ते 1.5 कोटीपर्यंत आहे. त्यामध्ये एक 50-60 लाख रुपये खर्चा जातो आणि 80 ते 90 लाख रुपये नफा राहतो मला त्याच्यामध्ये. नमस्कार, मी आनंत ओमप्रकाश हांडे, राहणार सीरसल, तालुका औसा, जिल्हा लातूर. भूकंपग्रस्त किल्लारी भागातील मी शेतकरी आहे आणि माझं क्षेत्र 15 एकर द्राक्ष बागेचं आहे. त्यामध्ये 14 एकर टू एक लोन आणि 1 एकर सरिता सेडलेसची व्हरायटी आहे. आणि वर्षाला मी एक्सपोर्टचं काम करतो आणि एक्सपोर्ट कामामध्ये मला मार्गदर्शन आयडियल कंपनीचे, आयडियल फाउंडेशन कंपनीचे वैभव जाधव सर आणि यादव भीमराव यादव सरांचं मला वेळोवेळी मार्गदर्शन भेटत असतं. त्यामधून मी द्राक्ष बागेमध्ये आर्थिक उन्नती केलेली आहे. एक्सपोर्टमध्ये मला अगोदर कमी टनेज भेटायचं, त्यांच्या मार्गदर्शनामुळे माझं 2 ते 3 टनेज एकरी वाढलेलं आहे. आयडियल फाउंडेशनच्या वैभव जाधव सरांचा माझा संपर्क गेले 5 ते 6 वर्षापासून आहे. त्यांच्या मार्गदर्शना वेळोवेळी भेटत असल्यामुळं माझं एक्सपोर्टमधलं आणि क्वालिटी वाढली आहे. एक्सपोर्टरला पण आपला माल पहिल्याच्या तुलनेत चांगल्या क्वालिटी असल्यामुळं ते स्वीकारत पण आहेत आणि घेत पण आहेत व्यवस्थित. आमचा किल्लारी भाग हा भूकंपग्रस्त तर आहेच आहे, पण आमच्या भागात पाण्याचा तुटवडा जास्त प्रमाणात आहे. अवकाळी पाऊस होतो आणि त्यामध्ये नुकसान पण होतं, पण म्हणावं तसं पाऊस जास्त आमच्या भागात होत नाही, त्यामुळं पाण्याचं भरपूर दुर्भिक्ष आहे. आमच्या द्राक्ष बागा जगवण्यासाठी आम्हाला पाणी विकत घ्यायला लागतं. आजूबाजूला जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून आम्ही ते द्राक्ष बागायतदार किंवा ऊस बागायतदार नसलेले जे आहेत त्यांच्याकडून आम्ही विकत पाणी घेऊन द्राक्ष बागेसाठी घेतो. आमच्याकडे पाठीमागं 2014-12च्या दरम्यान जास्त लातूर जिल्ह्यामध्ये दुर्भिक्ष इतकं पाण्याचं होतं. सांगलीवरनं 400 किलोमीटरवरनं आम्हाला पाणी पिण्यासाठी रेल्वेनं पाणी आणावं लागलं इथं लातूरमध्ये. म्हणजे एवढं दुर्भिक्ष आमच्या भागात आहे. तरी पण आता सध्या 19 आणि 22 पर्यंत चांगला पाऊस झाला. 22 ते ह्या वर्षी 24 पर्यंत थोडा पाऊस कमी झालाय. आता बघावं ह्या वर्षी काय होतं पाण्याचे. गेल्या वर्षी तर मला एकरी म्हणजे महिन्याला मला 2 लाख रुपयाचं विकत पाणी घ्यावं लागलं. त्यातून बागा वाचवल्या आणि पुढं एक्सपोर्टचा माल काढला. आणि माझं दुसरं पण क्षेत्र आहे, त्यामध्ये हरभरा सोयाबीन वगैरे घेतो. त्या हरभरा सोयाबीन मधलं पण बरं आहे, पण पावसामुळं पाणी कमीच आहे.
आयडियल फाउंडेशन तर्फे आयडियल फाउंडेशनचे वैभव जाधव सर मला वेळोवेळी धान पेरीचं किंवा द्राक्ष बागेचं वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या मार्गदर्शनानुसार माझं सोयाबीनचं आणि हरभऱ्याचं पण उत्पादन वाढलेलं आहे. मी वैभव सरांचे धन्यवाद मानू इच्छितो की त्यांनी मला 5-6 वर्षापासून चांगला सपोर्ट पण केलेला आहे. भीमराव यादव सर पण त्यांच्यासोबत सक्रिय राहतात. ते मला कोथिंबीरीसाठी आणि सोयाबीन, हरभरा या टोमॅटो पिकासाठी वेळोवेळी मार्गदर्शन करत असतात. माझं वार्षिक उत्पादन एकरी द्राक्ष बागेचं 12 ते 14 टनापर्यंत आहे आणि एकरी त्याला 60 ते 70 रुपये किलोला दर भेटतो एक्सपोर्टमध्ये. आणि सोयाबीन जे आहे ते 4 ते 5 हजार रुपये क्विंटल प्रमाणे जातं आणि हरभरा पण 5 ते 6 हजार रुपये क्विंटल प्रमाणे जातो. आणि कोथिंबीरीचं एक साईड म्हणून ते पावसाळ्यामध्ये त्याचा पण आम्हाला आर्थिक उत्पन्नासाठी चांगला लाभ होतो. आणि मला द्राक्ष बागेमध्ये माझे मित्र, माझे द्राक्ष गुरु श्याम काशीनाथ चिळकर हे मला बाग लावल्यापासून त्यांचा मला सपोर्ट आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनातून पण मला भरपूर उत्पादनात वाढ झालेली आहे. आणि सुरुवातीपासून ते काय करायचं काय नाही करायचं याचे मार्गदर्शन मला वेळोवेळी करत आलेले श्याम चिळकर. आणि मला वडिलांची जबरदस्त साथ आहे. माझे वडील ओमप्रकाश मुकिंदा हांडे हे सिरसल चे अगोदरचे सरपंच होते. ते नंतर मला शेतीकडे तू बघ इकडं म्हणून मला सांगितले आणि मी शेतीकडेच आहे. आणि मी कसलाही राजकीय वगैरे संपर्कात न राहता आपलं शेती आणि हे करत असतो. वार्षिक उत्पादन माझं 1 कोटी ते 1.5 कोटीपर्यंत आहे. त्यामध्ये एक 50-60 लाख रुपये खर्चा जातो आणि 80 ते 90 लाख रुपये नफा राहतो मला त्याच्यामध्ये.